आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील राहुड घाटाच्या पायथ्याला अपघाताचे सत्र सुरूच असून रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास ब्रेक फेल झाल्याने मोठा ट्रेलर व त्यावरील अवजड मशिनरी रस्त्यावर रोड दुभाजक व भिंतीला धडकल्याने मोठा अपघात घडला. त्यात वाहनचालक गंभीर जखमी झाला आहे. सदर घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सात सप्टेंबर रोजी दुपारी चारच्या सुमारास नाशिककडून मालेगावच्या दिशेने जात असलेला ट्रेलर क्रमांक आर जे शून्य सहा जी बी छप्पन्न पन्नास ब्रेक फेल झाल्याने मारुती मंदिरासमोरील वळणावर सिमेंटच्या भिंतीला जोरदार धडकला. धडकेची तीव्रता इतकी प्रचंड होती की भिंतीचा चक्काचूर झाला. ट्रेलरवर बसवलेली मोठी चेन मशीनही रस्त्यावर आडवी पडली. त्यात चालक गंभीर जखमी आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. अपघात होताच सोमा कंपनीचे कर्मचारी व चांदवड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि मदतकार्य सुरू केले. चालकाला तातडीच्या वैद्यकीय उपचारांची गरज असल्याने गणाजी पवार यांच्या बजरंग रुग्णवाहिकेतून रुग्णालयात दाखल करण्यात आले. या भीषण अपघातामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक दोन्ही बाजूंनी ठप्प झाली. लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्याने वाहनधारकांचे व लांब पल्ल्याच्या प्रवाशांचे मोठे हाल झाले आहेत. तासनतास वाहतूक खोळंबा झाल्याने प्रवाशांकडून प्रशासनावर संताप व्यक्त करण्यात आला. मालेगावकडून येणारी वाहतूक दहिवड मार्गे वळवावी लागल्याने वाहनधारकांना व प्रवाशांना नाहक मानसिक त्रास सहन करावा लागला. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.